आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
औंध पोलिसांकडून बोरमाळ हिसकावून नेणारा चोरटा जेरबंद. कळंबी तालुका खटाव येथील त्र्याहत्तर वर्षीय महिलेच्या गळ्यातील बोरमाळ हिसकावून पोबारा करणाऱ्या एका अट्टल चोराला औंध पोलिसांनी अवघ्या बारा तासात जेरबंद केलं. सुधीर उर्फ सुधाकर अशोक मोहिते, राहणार कोतीस, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली असं ताब्यात घेतलेल्याचं नाव आहे. याबाबत औंध पोलीस ठाण्यातून मिळालेली अधिक माहिती अशी, कळंबी ते औंध रस्त्यावरून शेतातून घरी जात असताना दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी कळंबी येथे सिंधू बाळासो देशमुख वयवर्ष त्र्याहत्तर यांच्या गळ्यातील बोरमाळ हिसकावून नेली होती. याबाबतची तक्रार सिंधू देशमुख यांनी औंध पोलीस ठाण्यात दिली. या घटनेचं गांभीर्य ओळखून औंध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वाघमोडे यांनी पोलीस पथकासह तपासास सुरुवात केली. अवघ्या बारा तासात एका आरोपीला जेरबंद करण्यात यश मिळवलंय. या प्रकरणी सुधीर मोहितेला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता प्रकाश श्रीरंग जाधव, राहणार माधळमुठी, तालुका खानापूर या संशयिताचं नाव या चोरीत निष्पन्न झालं आहे. मात्र अद्यापही तो फरार आहे. जिल्ह्यातील कडेगाव, विटा, इस्लामपूर, कोकरूड, आटपाडी, तासगाव या पोलीस ठाण्यांमध्ये दोघांवर घरफोडी व जबरी चोरीचे नऊ गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.